खरं तर आज माझ्यासाठी एक खूप मोठा आनंदाचा क्षण आणि या ठिकाणी या निमित्ताने पारनेर नगर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार सन्माननीय काशीनाथजी दाते सर असतील, गायकवाड साहेब असतील, पठारे साहेब असतील, मुळे मॅडम असतील, त्याचप्रमाणे मंचावरील इतर मान्यवर आणि आपण सर्वजण जे नेहमीच माझ्यावर मनापासून प्रेम करता, माझ्या सुखदुःखामध्ये नेहमी सहभागी होता, असे पंचक्रोशीतील माझे ज्येष्ठ मार्गदर्शक, त्याचप्रमाणे माझे सहकारी मित्र, ग्रामस्थ आणि लहान थोर मित्रमंडळ, आपणा सर्वांचं पहिल्यांदा मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. खरं तर इच्छा असूनही या ठिकाणी मी प्रत्येकाचा नामोल्लेख करू शकत नाही, कारण आपल्याला या ठिकाणी वेळेचा अभाव आहे. खरं पाहिलं तर या टाकळी गटातून प्रत्येक गावामधून सावरगाव, काकडवेडा, पळसपूर, पोखरी, वारंवाडी, कन्यार सगळे या सगळ्या गावामधून नव्हे तर सुपा गटातून, आळकुटी गटातून, भाळवणी गटातून सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलात. मी त्यांचंही पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि मी आपणास आश्वासन देतो की यापुढच्या काळामध्ये मी तुमच्याशी वैयक्तिकरित्या समाजकारणाच्या आणि राज्यकारणाच्या माध्यमातून नेहमीच या ठिकाणी आपल्या सुखदुःखामध्ये सहभागी राहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करेल. या ठिकाणी ज्यांच्याशिवाय खरं तर आमच्या राजकारणातलं पान हलत नाही, आमचे मित्र गटातले पंढरीनाथ शेठ उंडे, तेही पुण्यावरून आलेले आहे, त्यांचं या ठिकाणी अभिनंदन. खरं तर ही स्टेजवर बसलेली सर्वच मंडळी माझ्यापेक्षा मानाने, वयाने, अधिकाराने आणि अनुभवाने खूप मोठे आहेत आणि त्यामुळं या सर्वांसमोर खरं पाहता माझं जास्त बोलणं उचित ठरणार नाही आणि म्हणून या ठिकाणी मी थोडक्यामध्ये माझं मनोगत व्यक्त करतो. आत्ताच आपण या रस्त्याचं उद्घाटन केलं, कासारे ते वागदार रस्ता. खरं तर या रस्त्याची अवस्था फार बिकट. यापूर्वी सरांनी त्या ठिकाणी सीडीवर्कचं काम केलं आणि ओढ्यामध्ये जो गाळ व्हायचा तो सीडीवर्कच्या कामामुळे तो ओढ्यामधला रस्ता सुकर झाला. खरं पाहिलं तर आमदार झाल्यानंतर प्रथमतः सरांनी काम दिलं आणि म्हणून ग्रामस्थांनी एकदा टाळ्या वाजवून सरांचं आणि आलेल्या सर्वच पंचक्रोशीतील पाहुण्यांचं जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी स्वागत करायचं. सरांनी यापूर्वी कासारे गावाला भरभरून असं प्रेम दिलं, भरभरून असा निधी दिला. साधारणतः 1.5 ते 2 कोटी रुपये निधी या ठिकाणी सभापती पदाच्या माध्यमातून सरांनी कासाराला दिला. पण सर यापुढे अजून भरपूर काम आहेत, परंतु वाढदिवसाच्या निमित्ताने आयोजित केलेला कार्यक्रम आणि म्हणून या ठिकाणी मी जास्त काही मागत नाही, परंतु आमचे ग्रामस्थ नाराज नको व्हायला म्हणून त्यांच्यासाठी सांगतो, जरी मी इथं काही मागितलं नाही तर सरांच्या पारनेर ऑफिसला, आमदार साहेबांच्या पारनेर ऑफिसला आपले ऑलरेडी 1 कोटी रुपयाचे प्रस्ताव दिलेले आहेत आणि येत्या एक महिन्यामध्ये नक्कीच माझ्या माहितीप्रमाणे 30 ते 35 लाखाची नव्याने कामं या ठिकाणी चालू होतील असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. खरं पाहिलं तर मी सर्वांचा एक संभ्रम दूर करतो. गटामध्ये ज्यावेळी मी फोन फिरवत होतो त्यावेळी टू कॉलरवर माझं नाव गोवर्धन निमसे यायचं आणि माझे वाढदिवसाचे बॅनर धनंजय निमसे नावाने लागले. माझं रेकॉर्डली नाव हे गोवर्धन निमसे आहे आणि टोपण नाव हे धनंजय निमसे आहे. कारण कॉल केल्यानंतर बरेच मंडळी विचारायचे आपण त्यांचे बंधू बोलताय का? नाही म्हटलं, मला बंधू नाही, मी एकटाच आहे. त्यामुळे येत्या काळात सुद्धा ही दोन्ही नाव माहीत असणं फार गरजेचं आहे. पंचक्रोशीतील मान्यवरांना थोडी या ठिकाणी मी पार्श्वभूमी सांगतो. हे कासार गाव फार जीवाभावाचं आणि फार प्रेम या गावाने आम्हा निमसे कुटुंबाला दिलं. खरं पाहिलं तर पहिली ग्रामपंचायत ज्यावेळी स्थापन झाली त्यावेळी आमचे आजोबा बिरुभाऊ कृष्णाजी निमसे 15 वर्ष या ग्रामपंचायतचे सरपंच राहिले. त्यानंतर या ठिकाणी माझे वडील बाबासाहेब ठुबे यांच्याबरोबर ज्यांनी खांद्याला खांदा लावून काम केला आणि मला अतिशय चिकाटीने त्यांनी या ठिकाणापर्यंत पोहोचवलं, त्यांनी गावचा कारभार 5 वर्ष सरपंच म्हणून पाहिला. नंतरच्या काळामध्ये आमच्या चुलती विजयराव आवटी साहेब असतील, त्याचप्रमाणे विद्यमान आमदार काशीनाथजी दाते सर असतील, यांच्याबरोबर त्यांनी 5 वर्ष गावचा या ठिकाणी कारभार पाहिला. आणि त्यानंतर आता विद्यमान सरपंच आमचे बंधू शिवाजीराव निमसे. खरं तर मी या सर्व पंचक्रोशीतील मान्यवरांच्या पुढे कासारे ग्रामस्थांसमोर नतमस्तक होतो. आम्हाला तुम्ही एवढ्या वेळा संधी दिली आणि आपलं ऋण व्यक्त करतो. खरं तर सर या ठिकाणी या छोट्याशा खेड्यामध्ये जन्म घेतल्यानंतर मुंबईसारख्या ठिकाणी वास्तव्यास गेलो, काही वर्ष नोकरी केली आणि पुढे आमच्या मामांच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी धंद्यामध्ये पदार्पण केलं. परंतु गावाशी नाळ या माझ्या कुटुंबाने जे मला सामाजिक आणि राजकीय बाळकडू पाजलं त्यामुळे माझी गावाशी नाळ कधी जोडली नाही. प्रामुख्यानं या व्यवसायामध्ये मला आमचे मामा लवशेठ करत असतील, त्याचप्रमाणे आमचे आत्तेबंधू रवींद्रजी नवले असतील, आमच्यासारखे भावावर प्रेम करणारे साडू असले तरी आमचे अजित निमसे, प्रदीप शेठ वाफारे, दिगंबर शेठ नवले या सर्वांनी खरं तर मला भरपूर असं सहकार्य केलं. सर, करोना काळामध्ये या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर संपूर्ण महामारी चालू असताना या ठिकाणी प्रत्येक जण घरात असताना आमच्या मुंबईकर मंडळाने आमचे भाऊमामा कासुटे असतील, पोपटराव नरड सर असतील, दादूभाऊ कासुटे असतील, त्यांनी एक चंग बांधला. बिरोबा मंदिरामध्ये आपल्याला, बिरोबा मंदिराच्या समोर आपल्याला वृक्षारोपण करायचं आहे. महामारी चालू असताना आम्ही या ठिकाणी ही जी आपण सगळी वनराई बघताय, ही जी झाडं बघताय, 150 झाडं लावली.
या ठिकाणी गावातील प्रत्येक ग्रामस्थाने कुणी रोपटं दिलं, कुणी पैसे दिले आणि साधारणपणे 6 ते 7 लाख रुपये लोकवर्गणीमधून आम्ही हे काम केलं. शेवटी सभापती पदाच्या माध्यमातून सरांनी या कामाची दखल केली आणि 70 लाख रुपयाचा निधी या ठिकाणी दिला आणि आजही आपल्याला नंदनवन या ठिकाणी दिसत आहे. अशी बरीच कामं सर या ठिकाणी मुंबईकर फंड मंडळाच्या माध्यमातून आम्ही ग्रामस्थांच्या सहकार्यानं 3 वर्ष या ठिकाणी अतिशय दिमाखामध्ये या ठिकाणी यात्रा उत्सव साजरा करतो. हा समोर बिराऊ महाराजांचा अश्व आहे. मला वाटतं हा प्रसंग तुम्हाला पण आठवत असेल. लोकवर्गणीतून 7 ते 8 लाख रुपयाचा बिराऊ महाराजांचा अश्व या ठिकाणी आम्ही रूढ केला. त्या दिवशी तुम्ही माझ्या बंगल्याच्या पूजेला आले होते, पण अर्ध्या रस्त्यामध्ये 1 तासाची मिरवणूक होती आणि 11 जो कार्यक्रम होता तो संध्याकाळी 4 वाजता झाला. साधारण 4 तास कासारे पाटा ते गाव या अश्व बिराऊ महाराजांच्या अश्वाची मिरवणूक चालू होती. अशी अनेक कामं सर या ठिकाणी राजकारणात असताना मी समाजासाठी समाजकारण म्हणून केलं आणि हे काम करत असताना तुम्हा सर्वांना माहिती आहे आणि याचे सर्व तुम्ही ग्रामस्थ पंचक्रोशीतील मान्यवर आणि स्वतः आमदार साहेब साक्षीदार आहेत की मी कधी कोणत्या पदाची अपेक्षा केली नाही. सरांनाही तालुक्यामध्ये किंवा गावामध्ये कधी मला सरपंच व्हायचं किंवा अशी कोणत्याही पदाची मी या ठिकाणी कोणताही आग्रह धरला नाही. प्रत्येक वेळी आपला समविचारी माणूस पुढे गेला पाहिजे आणि आपण त्याला सहकार्य केलं पाहिजे आणि आपल्या गावचा विकास झाला पाहिजे, हाच एक या ठिकाणी ध्यास मी ठेवला. मी या ठिकाणी जास्त वेळ घेत नाही. शेवटचं या ठिकाणी एक बोलतो. सर्वच मान्यवरांनी गोड असं कौतुक केलं, सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांनी खूप साऱ्या अपेक्षा व्यक्त केल्या. एवढं सगळं समाजकारण करत असताना या ठिकाणापर्यंत मी कधी येऊन पोहोचलो माझं मलाच कळलं नाही. आणि म्हणून मी सर्वांच्या समोर एकच सांगतो, वरिष्ठांनी जर आदेश दिला तर नक्कीच तर लढाईला आम्ही कमी पडणार नाही. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सर्वजण आलात, आपला खरंच नामोल्लेख करू शकलो नाही याबद्दल पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.